एस बी रोडला आल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन भेटत नसेल तर हा बोर्ड दिसेल, लांबून पण दिसतो हा बोर्ड. हा बोर्ड पाहून तुम्हाला लोकेशन भेटून जाईल. चला तर मग पुढे जाऊ. हे बघा बाहेरचं वातावरण असं आहे, एकदम छान. आणि इथं आल्यानंतर असं वाटतंय की मन प्रसन्न झाल्यासारखं. तर मी आधी काय करतो, आधी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. म्हणजे बाहेरच्या वातावरणात बाबासाहेबाच्या काही अशा गोष्टी आहेत की मूर्तिरूपात करून ठेवलेल्या आहेत, त्या आधी मी तुम्हाला दाखवतो, नंतर आपण आतमध्ये जाऊ. चला तर मग बघू. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे संपूर्ण भारतीयांसाठी. जेव्हा बाबासाहेबांनी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसात घटना पूर्ण केली तेव्हा त्यांना ती सोपवायची होती. मग तेव्हा ते एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद देसाई आपले पूर्वीचे राष्ट्रपती होते, त्यांच्या हातात देताना दिसत आहे. ॲक्च्युली लोकांना अभिमान पाहिजे घटनेचा, बाबासाहेबांचा. जेव्हा आपल्याला बाबासाहेबांनी घटना दिली तेव्हाच आपला देश स्वतंत्र झाला आणि आपल्या देशाला आझादी भेटली. आपण गुलामगिरीतून मुक्त झालो, नाहीतर अजून आपण गुलामगिरीच करत बसलो असतो. अरे या जातीवादी लोकांनी या स्पृश्यांवर पूर्वी एवढे अन्याय अत्याचार केले, पाण्याला टच केलं तर एवढा अन्याय अत्याचार व्हायचा. बाबासाहेबांनी आपल्यासाठी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडच्या चवदार तळ्यावर जाऊन आपल्याला पाणी पिण्यास, पाणी वापरण्यास अधिकार या संघर्षातून मिळवून दिलेले आहे. तो हा एक पॉईंट आहे. प्रत्येक नागरिकांना माहिती पाहिजे की महाडचा सत्याग्रह म्हणजे नेमकं काय. तर चला पुढच्या पॉईंटकडे वळू. हा प्रसंग शपथविधी सोहळ्याचा आहे. आठ मे एकोणीसशे पन्नास रोजी हा शपथविधी सोहळा होता. शपथविधी सोहळा संपन्न झाल्यानंतर बाबासाहेब भारताचे पहिले कायदेमंत्री झाले होते. त्या याच्यामध्ये या प्रसंगामध्ये तुम्हाला दिसत असेल आपले पूर्वीचे राष्ट्रपती आहेत राजेंद्र प्रसाद आणि पूर्वीचे पंतप्रधान आहेत पंडित जवाहरलाल नेहरू आणि बाबासाहेब आहेत. हा शपथविधी सोहळा होता. चला तर आपण डायरेक्ट पुढच्या पॉईंटकडे वळू.
पुणे करार भेटला ग बया, पुणे करार भेटला, थर उपोषणात मिटला न एका सहीन गांधी सुटला. हाच आहे तो पुण्याचा करार. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस साली पुण्याच्या येरवडा जेलमध्ये झाला होता. ॲक्च्युली बाबासाहेबाचं म्हणणं असं होतं की आम्हाला स्व स्वतंत्र मतदारसंघ पाहिजे. बाबासाहेबांची ही मागणी होती, पण गांधीजीला ते मान्य नव्हतं. म्हणून गांधीजींनी उपोषण सुरू केलं होतं. कडवा ऐकला असेल तुम्ही. कस्तुरबा मागे दान, धान्याचा वाचवा प्राण, तुम्ही भीमराव महान, माझ्या भावाच्या समान. ॲक्च्युली त्यानंतर बाबासाहेबांनी मग सही दिली आणि गांधीजीचं उपोषण सुटलं गेलं. बाबासाहेब आपल्यासाठी खूप लढले, खूप संघर्ष केला, खूप अन्याय अत्याचार सहन केले. बाबासाहेब थकले होते. बाबासाहेबांनी विचार केला, आता आपल्या समाजाला सत्याचा मार्ग दाखवणं, सत्याची दिशा दाखवणे माझं काम आहे. म्हणून बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे जाऊन दीक्षाभूमीवर धम्माची दीक्षा घेताना या पॉईंटमध्ये दिसत आहेत दिसत आहेत. ॲक्च्युली बाबासाहेबांना आधीच धर्मांचा पंधरा वर्ष अभ्यास होता. बाबासाहेबांना आपल्या समाजाला फक्त सत्याचा मार्ग दाखवायचा होता, म्हणून बाबासाहेबांनी बौद्ध धम्म स्वीकारला. तुम्हाला हा पॉईंट कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बाहेरचं संपूर्ण झालेलं आहे. मी तुम्हाला आतमध्ये आता आतलं दाखवतो. बाबासाहेबांच्या वस्तू आहेत, बाबासाहेबांचे खूप साऱ्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो. त्या पण खूप छान आहेत, त्या पण तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडतील.
या दोन चेअर आहेत. ही बाबासाहेबांची विदेशी बॅग आहे. बाबासाहेब फक्त ती बॅग पुस्तकांसाठीच यूज करत होते. ही बाबासाहेबांची रेस्टिंग चेअर आहे. बाबासाहेब खूप ब्लड प्रेशरमध्ये खूप आजारी होते, तरी पण बाबासाहेब प्रवास करत होते. बाबासाहेब योगा करत असत या चेअरवरती. बाबासाहेब त्यासाठी यूज करत असत. बाबासाहेबांचे बुक्स, बाबासाहेबांना पुस्तक वाचण्याची खूप आवड होती, ते पुस्तक आहेत. बाबासाहेबांचे कपडे. हा तोच बेड आहे ज्या दिवशी बाबासाहेबांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली अखेरचा श्वास घेतला. या वेळेवरती बाबासाहेब जरी या जगात नसले तरी पण प्रत्येक भारतीयाच्या मनात आहेत, हृदयात आहेत. शेवटच्या श्वासापर्यंत बाबासाहेब असणार. हा बेड आहे. हे एक जुना फोटो त्यांच्या वाईफ सोबत आहे बाबासाहेबांचा. बाबासाहेबांचे भांडे, ताट, तांब्या, परात तांब्याचे आहेत सर्व. वरील डबे दिसतात तांब्याचे, जुने एकदम. हे बाबासाहेबच्या घरात वापरले जायचे हे भांडे आधी. तुम्हाला दिसत असतील या जुन्या गोष्टी सगळ्या अवेलेबल आहेत इथं. S B road, Pune. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडा सपोर्ट द्या. नवीन चॅनेल आहे. आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.